जास्त जास्त तिथं भेटेल.
तर मित्रांनो आज काही सकाळ सकाळ दाखवायला जमलं नाही आणि आता वाजलेले आहेत तीन सव्वा तीन वाजलेले आहेत आणि आलो होतो मासे पकडण्यासाठी आणि मासे पकडून झालेले आहेत. तर चिलापी मासे भेटलेले आहेत आणि आता मार्केटला सुद्धा जाणार आहे या साईडनं. मग हे नदीला चालतो आणि इकडनं सगळं मग मार्केटला जाणार आहे डायरेक्ट मासे घेऊन. मध्ये सगळे जे काय मासे खपते त्याचे काय कसे पैसे होत्यात किती ते सगळं दाखवणार आहे. पाणी वाहत आहे, बघू शकताय भरपूर वाहत आहे, कारण तर वरती लय पाऊस झालेला आहे, तर पूर्ण असे धार पाडलेले आहे नदीतनं, तरीसुद्धा मासे भेटलेले आहेत थोडेफार. आणि बघू आता मार्केटला तर दाखवणार. तर पाऊस आता नाही पडत, तर त्या रेनकोटाचे त्या पिंकीला घडी घालायला लावलेले आणि पिशवी पण नाही त्याला. आता ते एक पिशवी ते माशासाठीच लागणार आहे. तर बघू शकताय पिंकीने कशी घडी घाललेली आहे. तर आण पिशवी. आणि चिलापी चांगले मोठ्या साईजचे भेटलेले आहे, चांगली अशी जबरदस्त साईज आहे चिलापीची. बघू शकते, दिसतच असेल तुम्हाला माशाचं ते कापड माहिती, त्याच्यामध्ये मासे ठेवलेले आहेत. पिंकीला तर नाही जमायचं, तिथं खोल सुद्धा पाणी येतं आणि मोठ्याले दगड आहेत, तर मीच काढून घेतोय. आणि त्या साईडला सुद्धा मासे पकडतात ते आणि त्यांना सुद्धा मासे भेटतात आणि ते गाळाने पकडतात. त्या साईडला माझ्या मागं दिसतच असेल पलीकडच्या साईडला ते गाळाने मासे पकडतात. तर जबरदस्त मोठी साईज आहे सगळी चिलाप्यांची, कमी आहेत पण मोठी साईज आहे, बघू शकता. एवढ्या जागेत तर ऊन पाडलेलं आहे आणि मागणं पूर्णपणे भरून आलेलं आहे परत पावसाने. आणि एखाद्या वेळेस जबरदस्त सुद्धा पाऊस येणार आहे आता असं वाटतंय. तिकडं पूर्ण असं पावसाने पॅक झालेलं आहे. तर या साईडने येतोय का त्या साईडने जातोय काही सांगता नाही येत. आणि तिकडं सुद्धा थोडे अजून सुद्धा मासे आहेत त्या साईडला ठेवलेले आहेत. तर चला ते सुद्धा काढायला लागतील आता. आणि आता पाऊस मग पडतोयच आणि पाणीसुद्धा वाहायला लागलंय. इथून पुढं सांगता नाही येत लावता येतील म्हणून. तर आता इथून पुढं असं वाटतंय की गाळानेच पकडायला लागतील, कारण तर भरपूर लोकंसुद्धा आलेले आहेत या साईडला. तिकडं पलीकडच्या साईडला सुद्धा बाकीची लेडीज लोक आहेत ते सुद्धा पकडतात ते मासे. तर एवढ्या जागेत आहे आता ते पिंकीला जाण्याला सांगतात, ते कमी आहेत, थोडे आहेत, ते कमी आहेत मासे मित्रांनो, थोडे आहेत.
आणि तुम्हाला एक सांगतोय, ते आता जाळ्याचं तर काय काम नाही राहिलेलं. आणि गळाला इतके जरी मासे सापडले, गळाने पकडून इतके जरी सापडले ना तरीसुद्धा भरपूर मजा येते त्या टायमिंगला. तर जाळे इथून पुढं तर नाही राव लावता यायचं. आणि कधीतरी अचानक जमलं तर जमलं जाळं लावायला, पण ते पण अशा जागेत तर नाहीच, पूर्ण धार आहे या साईडला. तर चला गाडी का जायला लागणार आहे. आणि आता तीन साडेतीन व्हायला आलेले आहेत. मग हे मार्केटला जास्तोपर्यंत चार चार तर वाजतीनच. पण मेन म्हणजे असं आहे आजच्याला की आज सोमवार आहे, कमी गिराईक असतंय आज. आणि कधी कधी लय मग लय कमी गिराईक असतंय. तर बघू काय कसं आहे. तर इथं शेजारीच मासे आहेत, भरपूर मासे आहेत, कारण तर इथं खडक आहे, त्याच्यावरती ते मासे आलेले आहेत. पण आता आभाळ सुद्धा आलेलं आहे. जर ऊन पडल्याच्या नंतर ते दाखवतंय, ते काही सावले पूर्ण दिसायचे नाही ते, तरी सुद्धा दाखवतोय.
हा बारीक लय पडा हा त्याला.
एवढ्या जागेचे एवढ्या जागेत ते बारीक मासे आलेले आहेत तिथं खडकावरती. आणि त्या साईडला एकदम मोठ्या साईजचे चिलापी सुद्धा आहे, दोन आहे दोन. जिथे गवताची काडी दिसते, गवत हिरवच दिसतंय पाण्यात, त्याच्या पलीकडच्या साईडला होते ते गेलेले आहेत आता. तर फायनली गाडीपाशी येऊन पोहोचलेलो आहे आणि आता पिशवी लावून घेतोय, डायरेक्ट मार्केटला दाखवतोय मित्रांनो. तर चला मार्केटला गेल्याच्या नंतर दाखवतोच. तर फायनली मित्रांनो येऊन पोहोचलेलो आहे मार्केटला. आणि आता आता भरपूर पाऊस सुद्धा आलेला आहे. आणि या साईडला मग पिंकीचं तर काय अंगावर नव्हतं, छत्री होती, पण काय तिला जमलं नाही ते गाडीवरती पकडायला. तर थोडे जास्त नाही तरी थोडे भिजलेले होते. थांबलो होतो तरी सुद्धा एका झाडाखाली, पण तरी सुद्धा पाणी पाऊस पडतच होता. तर चला थोडे जे मासे आहेत ते आता पिंकी जाणार आहे कापायला. तर बघू आता कंटिन्यू व्हिडिओ चालूच राहील. तर बघू काय कसं होते ते दाखवतोच. पैशाचं सुद्धा पैसे किती काय भेटतात ते. आणि सगळे चिलाप्या पाट्यामध्ये वतून सुद्धा झालेले आहेत. आणि वाटलं नव्हतं की इतके चिलाप्या असतील म्हणून, जवळजवळ पाटे असे भरायला सुद्धा आले आणि ते पिशवीमध्ये कमी वाटत होत्या आणि चांगल्या सुद्धा चिलाप्या सापडलेल्या आहेत. तर चला आता गिराईक आल्याच्या नंतर सुद्धा दाखवतोय मी.
तर बघू शकता आमचं जे चिलापी आहेत त्या खपायला सुद्धा लागलेलं आहेत. आणि आता मी छत्री धरून राहिलेलं आहे पिंकीवरती, की पाऊस सुद्धा आलेला आहे. तर मी छत्री पकडलेली आहे आणि भरपूर पाऊस आला आता. तर बघू शकता मी छत्री धरून राहिलेलो आहे आणि पिंकी बसलेले मासे साफ करण्यासाठी इथं दिसत नसन तरी बघू आता थोडे मासे राहिलेले सुद्धा आहेत, नंतर तो दाखवते तुम्हाला परत एकदा.
काढून घे त्यांचा बिचाराचा. तुला बी जास्त जास्त तिथं भेटेल.
आणि बघू शकताय जरी सोमवारचा दिवस होता तरी सुद्धा वाटलं नव्हतं की असे मासे खपतील म्हणून, आणि सगळे खपलेले सुद्धा आहेत. आणि उगाच कमीत कमी दोनच दोन एक किलो राहिलेले आहेत. तर लय भारी सुद्धा झालेलं आहे, जबरदस्त. मग कारण तर जास्त मासे नव्हते मार्केटला, त्याच्यामुळं आता खपतात सुद्धा. तर बघू शकता सगळे जे चिलापी होते ते सगळे संपलेले सुद्धा आहे. आणि आता मग उगाच थोडं जे मापामध्ये आहेत ते तितके जे, आणि मग झालेलं उरकलेलं सगळं जबरदस्त आहे. वाटलं नव्हतं की मासे खपतील सुद्धा, कारण तर आज सोमवार आहे, तर खपलेले सुद्धा आहेत. तर फायनली मित्रांनो आमचे जे मासे आणले होते चिलापी ती सगळी संपलेली सुद्धा आहे. आणि वाटलं नव्हतं की खपन म्हणून, आणि सगळ्यांच्या लवकर सुद्धा खपलेले आहे. कारण तर जिवंत चिलापी होती आणि दुसरी लोक सुद्धा नाही जास्त, त्याच्यामुळे खपली. आणि पैसे किती झाले काय सांगता नाही, ते सुद्धा बघायला लागणार आहेत, तर सांगतो तुम्हाला नक्कीच. तर बघू शकता पिंकी का जे पैसे आहेत ते माशांचे झालेले आहेत आणि पिंकीने काढलेले आहेत बस. आणि हे सहाशे आणि ऑनलाईन शंभर का दीडशे असे गेलेले आहेत. मग कमीत कमीत सातशे सातशे आठशे रुपये झालेले आहेत मित्रांनो. वाटलं नव्हतं तरी सुद्धा झालेले आहेत तितके पैसे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.